नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. न कळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग तेरा पाहिले आहेत. आज आपण चौदावा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. सॉरी सॉरी, चुकीच्या वेळी आले का मी? स्मिता डोळ्यावर हात ठेवून उभी होती. तिच्या आवाजाने विराज भानावर आला आणि लगेच उठून उभा राहिला. शिवानीलाही हात देऊन उठायला मदत केली. दोघांनाही खूप ऑकवर्ड वाटत होतं. अगं स्मिता, तुला वाटतंय तसं काही नाही ॲक्च्युली, तो अडखळतच म्हणाला. असू दे ना, त्यात काय झालं बरं लाजायला एवढं? पण फक्त तुम्ही बाहेर अंगणात आहात हे लक्षात ठेवा हां, ती डोळा मारत म्हणाली. शिवानी तर मान खाली घालून उभी होती. वहिनी चल आपण तयारी करायला जाऊया, मुहूर्ताची वेळ जवळ आलीये. चल मामाकडेच जाऊ, तिथेच तयार करते तुला मी. थांब मी सामान घेऊन येते. ती आतमध्ये गेली. यार सॉरी शिवानी, विराज त्याचे दोन्ही हात हात कानाला लावत म्हणाला. अरे नो, it's okay, त्यात तुझी काय चूक? स्मिताचाच गैरसमज झाला ना, तू नको सॉरी म्हणूस. ए पण मेहंदी खूपच भारी आहे हा तुझी, त्यातलं माझं नाव तर खूपच भारी. गप्प हा तू, पुन्हा सुरू होऊ नकोस, ती त्याच्या पाठीवर मारत म्हणाली. तितक्यात स्मिता बाहेर आली. चल वहिनी, ती शिवानीचा हात पकडून जाऊ लागली. विराजही त्यांच्यासोबत जाऊ लागला. ओ हॅलो, तू कुठे येतोयस? चालता चालता स्मिताने थांबवत विचारलं. तुम्ही जिथे चाललाय तिथे, विराज म्हणाला. तिथे तुझं काम आहे का? तू तिथे राहा, दादू येईल, ते कपडे घाल. तसंही तुम्हाला काय जास्त तयार व्हावं लागतं, आम्हाला वेळ लागतो, म्हणून थोड्या वेळाने दादूसोबतच तू तिकडे ये. ती शिवानीचा हात धरून पुढे निघून गेली. विराज कमरेवर हात ठेवून दोघींकडे पाहत राहिला. शिवानीने वळून त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला जीभ दाखवून चिडवू लागली. तो तिथेच उभा राहून हसत बसला. त्या दिशेनाशा झाल्यावर मग घरात गेला तो. मावशीही लग्ना लग्नघरातली कामं आटपून तिच्या घरी आली. राघवने विराजला छान रॉयल ब्लू कलरची शेरवानी दिली होती. तो रंग त्याला खूपच खुलून दिसत होता. तो आरशात पाहून केस सेट करत होता.
शिवानी कशी दिसत असेल तो विचार करत होता. राघवसोबत तोही मग मंडपात गेला आणि तिथेच राघवसोबत खुर्चीत जाऊन बसला. त्याची नजर शिवानीला शोधत होती, पण ती काही दिसत नव्हती. शिवानी वरच्या मजल्यावरून खिडकीतून खाली बघत होती. तिला विराज दिसला. तो राघवशी हसत हसत काहीतरी बोलत होता. ती त्याच्याकडे पाहतच राहिली. ब्ल्यू कलरच्या शेरवानीमध्ये ती शेरवानीमध्ये किती हँडसम दिसत होता तो. ओहो, असं पाहू नकोस दादाकडे, नजर लावशील त्याला. स्मिता शिवानीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. अगं नाही, मी सहजच पाहत होते तिकडे. ती नजर दुसरीकडे फिरवत म्हणाली. पण काहीही म्हणा, आज त्याची नजर पण तुझ्यावरून हटणार नाही बघ, एवढी भारी दिसतेस तू. तुझं पण ना काहीतरीच. अगं खरंच, इथे माझीच माझीच तुला नजर लागेल की काय असं वाटतंय मला. थांब हा. स्मिताने तिच्या डोळ्यातलं थोडंसं काजळ बोटावर घेऊन शिवानीच्या कानाजवळ लावलं. शिवानीने तिला घट्ट मिठी मारली. किती प्रेमळ आहेस गं तू. आपल्याला भेटून दोन दिवस नाही झाले, पण अगदी खूप जुनी मैत्रीण असल्यासारखी वाटतेस तू मला. शिवानी तिच्या गालावर हात ठेवत म्हणाली. हो, बास आता कौतुक. चल खाली मंडपात जाऊया. बघ कसा फ्लॅट होतो दादा तुला बघून. ती तिला ओढतच मंडपात घेऊन गेली. ती पुढे आली तिच्या मागून शिवानी थोडी लाजतच बाहेर आली. विराजचं तिच्याकडे लक्ष गेलं आणि तो अगदी तिच्याकडे एकटक पाहतच राहिला. आजूबाजूला कोणी आहे याचंही भान त्याला राहिलं नाही. तिने काळ्या आणि गुलाबी रंगाच्या कॉम्बिनेशनची पैठणी नेसली होती. त्यावर गुलाबी रंगाचा लांब स्लीव्हचा ब्लाऊज घातला होता. पदरावर सोनेरी रंगाचा मोर अगदी खुलून दिसत होता. हातात काळ्या आणि गुलाबी रंगाच्या मॅचिंग बांगड्या, कानात मोठमोठे झुमके. ती चालताना डुलत होते. गळ्यात नाजूकसा हार. केस केसांची छान हेअरस्टाईल करून वर बांधले होते आणि त्यावर गजरा लावला होता. डाव्या डोळ्यावर एक बट रेंगाळत होती. ओठावर गुलाबी रंगाची लिपस्टिक, डोळ्यावर लावलेलं हलकसं आयलायनर आणि कपाळावर काळ्या रंगाची छोटीशी टिकली. किती सुंदर दिसत होती ती. विराजची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. त्याला स्वतःकडे असं बघताना पाहून शिवानी लाजून चुर्र झाली. लाजल्यामुळे तिचे गालही गुलाबी झाले होते. ती हळूहळू चालत त्याच्याकडे येत होती. तो तर अगदी हरवून गेल्यासारखा तिला पाहत होता.
हो हो, तुझीच होणारी बायको आहे. किती एकटक पाहशील? राघव त्याला हळूच कोपरखिळी मारत म्हणाला. तेव्हा तो भानावर आला. किती सुंदर दिसतेस तू शिवानी. तो पुन्हा एकटक तिच्याकडे पाहत होता. वहिनी, तुम्हाला आज लोकांच्या आधी तुमच्याच नवऱ्याची नजर लागल असं वाटतंय मला. राघव हसत म्हणाला. ती लाजतच त्याच्या बाजूला जाऊन उभी राहिली. तो सारखा तिच्याकडे पाहत होता. विराज असा सारखा का पाहतोस, मला लाज वाटते. ती हळूच त्याच्या कानात म्हणाली. काय करू, माझी नर माझी नजरच तुझ्यावरून हटत नाहीये तर. अगदी बाहुलीसारखी दिसतेस, क्यूट. किती कौतुक करशील, बास झालं. पण तूही खूप हँडसम दिसतोस हां. खरंच का? पण तुझ्यासमोर काहीच नाही. हो का? असू दे. इतकं झाडावर चढवू नकोस मला. तितक्यात सगळ्या मुलींनी येऊन शिवानीसोबत शिवानीभोवती गराडा घातला. ए बघू गं तुझी मेहंदी. एकीने तिचा हात पकडून वर धरला. बापरे, किती रंगलीय एकाच दिवसात. नवऱ्याचं खूपच प्रेम दिसतंय तुझ्यावर. त्या विराजकडे पाहून म्हणाल्या. विराजने त्यांच्याकडे पाहून स्मितहास्य केलं. आणि आज दोघेही किती भारी दिसतायत. दोघांचा एक छान फोटो काढूया. तिने फोटोग्राफरला आवाज दिला. फोटोग्राफरने त्यांना जवळ उभं राहायला सांगितलं. यावेळी कोणी सांगण्याच्या आधीच विराजने शिवानीच्या खांद्यावर हात ठेवला. शिवानी त्याच्याकडे डोळे मोठे करून बघू लागली. त्याने नजरेनेच तिला समोर बघण्याचा इशारा केला. फोटो काढून झाल्यानंतर सगळ्या तिला सेल्फीज काढण्यासाठी घेऊन गेल्या. विराज शिवानीकडेच पाहत बसला होता. तितक्यात त्याचा फोन वाजला. पाहिलं तर देविकाचा कॉल होता. तो मंडपातून बाहेर आला आणि तिचा कॉल रिसीव्ह केला. हॅलो. हा बोल. हॅलो, शिवानी कशीये, बरी आहे ना ती? काही झालं नाही ना तिला? तिने काळजीने विचारलं. तिचा हा प्रश्न त्याला अनपेक्षित नव्हता. त्याला वाटलं होतं पहिलाच प्रश्न कुठे आहेस, मला सांगितलं नाहीस हा असेल आणि सोबत इतर सगळी चौकशी. No, she is fine now. अच्छा, बरं झालं. पण तुम्ही कुठे आहात? मी तुमच्या फ्लॅटवरही आले होते तर फ्लॅट लॉक लावलेला होता फ्लॅटला. ऑफिसमध्येही पूजा म्हणाली, तिलाही काही सांगितलं नाहीस. ते ॲक्च्युली काल मावशीला सोडायला तिच्या गावी आलो होतो. तर उशीर झाला, मग तिथेच थांबायला सांगितलं.
अच्छा मग सांगायचं ना. काल तुला मी कॉलच केला नव्हता. राहून राहून अपराधी वाटत होतं मला मी शिवानीसोबत वागले त्याबद्दल. म्हणून हिंमतच होत नव्हती. मग आज सरळ भेटायला गेले होते फ्लॅटवर. म्हटलं शिवानीचीही माफी मागावी. पण तुम्ही नव्हता. देविकाला तिच्या वागण्याचा पश्चात्ताप झालाय हे ऐकून विराजला फार बरं वाटलं. तू काळजी करू नकोस. उलट ती आता पूर्णपणे ठीक झालीये मेंटलीसुद्धा. काय सांगतोयस? खरंच का? खूप बरं झालं बघ. हो. मग कधी निघताय तुम्ही? आठवण आहे ना दोन दिवसांनी एंगेजमेंट आहे आपली. मी तुझ्यासाठीच पण शॉपिंग करून घेतलीये. त्याला काय बोलावं सुचलं नाही. हॅलो, ऐकतोस ना? कधी निघतोयस? हो हो आजच निघतोय. पण ऐक ना, तुला काहीतरी सांगायचं आहे मला. काय सांगायचंय सांग ना. काळजी करू नको. अगदी तुझ्या आवडीची शॉपिंग केलीये. तुलाही खूप आवडेल सर्व. ती हसत म्हणाली. अगं ते नाही. आता नको. मी आल्यावर बोलू निवांत. बरं ठीक आहे. लवकर निघ आणि शिवानीला आता थांब म्हणावं दोन दिवस. एंगेजमेंट झाल्यावरच जा. अ हो. Bye, love you. त्याने फोन ठेवून दिला. देविकाला लवकरात लवकर सांगायला हवं आणि एंगेजमेंट कॅन्सल करायला हवी. बिचारी किती एक्सायटेड आहे. या सगळ्यात तिचा विचारच केला नाही मी. कसं सांगणार आहे मी तिला? पूर्णपणे तुटून जाईल ती. पण माझं शिवानीवर प्रेम आहे हे मलाच आता कळलं. मग मी तिला कसं सांगणार होतो? त्याला विचार करून वाईट वाटलं. विचार करतच तो पुन्हा मंडपात आला. शिवानीही त्याला शोधत होती. काय रे खडूस, कुठे गेला होतास? मी कधीपासून शोधतेय तुला. अगं कॉल आला होता. बरं ठीक आहे. ए पण तू आज मला स्वतःहून खडूस म्हणालीस? अरे हो. तिच्या लक्षात आलं तसं तिला स्वतःचंच हसू आलं. जमतंय म्हणजे? छान हां. ते दोघेही आजूबाजूचं निरीक्षण करत बसले होते. मावशीने त्यांना ज्यूस आणून दिला. विराज पुन्हा विचारात गढून गेला. देविकाला सांगण्याआधी शिवानीला सांगायला हवं. तिच्या मनात काय आहे ते मला कुठे माहीत आहे? उद्या मी प्रपोज करेन पण तिने नकार दिला तर? त्याला विचार करूनच भीती वाटली. नाही. माझं मन सांगतंय तिचंही माझ्यावर तितकंच प्रेम आहे.
जातानाच तिला छान प्रपोज करतो. थोड्याच वेळात नवऱ्याकडची मंडळी आली. लग्नाची वेळ जवळ आली. मंगलाष्टकं सुरू झाली. शिवानी आनंदाने नवरा नवरीकडे पाहत होती. विराजला तर त्याच्या जागी तो आणि शिवानी असल्यासारखाच भास होत होता. किती सुंदर दिवस असेल तो जेव्हा सप्तपदी चालताना मी तिचा हात हातात धरीन आणि तिला सांगेन सात जन्माचं काय आठवा जन्म जरी मिळाला ना तरी तेव्हाही तुझ्याच प्रेमात पडायचंय आणि तुझ्यासोबतच जगायचं आहे मला. आणि तुझ्यासोबत नसेल तर तो जन्मच नकोय मला. तो शिवानीकडे पाहतच विचार करत होता. शिवानीने त्याच्या चेहऱ्यावर हातातल्या छोट्याशा अक्षदा उडवल्या आणि भुवया उंचावत काय पाहतोय विचारलं. तो मान हलवून काही नाही म्हणाला आणि समोर पाहू लागला. नवऱ्याकडचा एक मुलगा सारखा शिवानीकडे पाहत होता. शिवानीला त्याचा खूप राग आला होता. थोड्या वेळात तो तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. हाय, नाव काय तुमचं? त्याने सरळ तिला विचारलं. शिवानी. का? लग्न करायचं आहे का तुमचं? तिला काय बोलावं कळलं नाही. हो करायचंय ना. माझ्यासोबत होणार आहे त्यांचं लग्न. तू येणार का? विराज त्याच्या बाजूला उभा राहून रागातच म्हणाला. तसा तो तिथून निघून गेला. विराज, काय हे? असं का बोललास त्याला? हो त्याला काय करायचं तुझ्याशी तुझ्या लग्नाशी? अरे सहजच विचारत असेल. सहज? तुला कळत नाही का लाईन मारत होता तो तुझ्यावर. बरं सोड आता. तोंड नको फुगवूस. तुझ्याकडे मुली बघणार नाहीत. नको बघू देत. मला त्यांच्याशी देणं घेणं नाही. तू बघतेस ना मग बस. तू खूपच फ्लर्ट करतोस हां इथे आल्यापासून. देविकालाच सांगते थांब मुंबईला गेल्यावर. हो सांग जे सांगायचं ते. दोघेही एकत्र हसू लागले. मावशी कौतुकाने त्यांच्याकडे पाहत होती. किती छान दिसत होते दोघे एकत्र दिसताना हसताना. किती छान दिसत होते दोघे एकत्र हसताना. कोणाची नजर ना लागो. मावशीने तिथूनच हात फिरवून बोटं मोडली. लग्न समारंभही छान पार पडला. राधाच्या पाठवणीची वेळ शिवानीच्याही डोळ्यातून अश्रू येत होते. अगं बास तुझ्या वेळेसाठी पण ठेव थोडेसे अश्रू राखून. विराज तिला छेडत म्हणाला. गप रे तू. डोळ्यात पाणी असतानाही तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. तुला नेहमी असंच खुश ठेवेन. तुझ्या चेहऱ्यावरच्या त्या स्माईलसाठी काहीही करू शकतो मी. विराजला तिला तिथेच बोलावं वाटलं पण ते मनातल्या मनात म्हणून गप्प बसला.
लग्न सगळं उरकल्यानंतर शिवानी आणि विराज मावशीच्या घरी गेले. शिवानी चेंज करण्यासाठी निघून गेली. विराज स्मितासोबत गप्पा मारत बसला होता. ए पण दादा, तुला एक विचारायचं राहूनच गेलं. तू किती बदललास रे, आधीसारखा नाही राहिलास. हो, तू पण तर किती मोठी झालीये. तसं नाही रे, आधी कसा होतास? खडूस, सिरियस, जोक केला तरी चेहऱ्यावरची एक रेषाही हलू न देणारा, स्वतःहून जास्त बोलण्याचा पण नाही बोलायचा पण नाही, अगदी आईशीसुद्धा. आणि आता किती मनमोकळेपणाने बोलतोयस. इथे पण सगळ्यांमध्ये मिळालास लगेचच. ही जादू कोणाची? ही जादू तुझ्याच वहिनीची. तिनेच बदलवलंय मला पूर्णपणे. ए पण असं कसं उलट? ती तर किती गप्प गप्प वाटते आणि आल्यापासून नुसतीच लाजतेय. हो, ती गोष्ट वेगळी आहे. पण मी आता जे असं मनमोकळेपणाने वागतोय ना ते तिच्याचमुळे. आधी मला फक्त माझं काम आणि मी एवढंच माहीत होतं. पण ती जेव्हा आयुष्यात आलीये ना, अगदी पूर्ण आयुष्यच बदललंय माझं. छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद कसा शोधायचा हे तिने शिकवलं. मला आयुष्यावर प्रेम करायला शिकवलं. मुळात तिने मला जगायलाच शिकवलंय. भारीच रे. पण मला काही कळत नाहीये, आधी तिने तुला जगायला शिकवलं आणि आता ती अशी वागतेय, मेमरी लॉस झाली की काय तिची? तसं समज तुला हवं तर. पण बघ ना तुझी दोस्ती पण बघ ना, मुझसे दोस्ती करोगी मध्ये कसा आधी हृतिक रोशन करीनाचं आयुष्य बदलून टाकतो, मग ती अभिषेकचं अभिषेकचं पण तुमचं तर भलतंच आहे. हो असू दे ते तुझं मूव्हीचं. जास्त ताण देऊ नकोस तुझ्या छोट्याशा मेंदूला. ए जा तू. दोघेही एकत्र हसू लागले. शिवानी चेंज करून आली. एवढं काय हसताय बरं, मला पण सांगा ना. त्यांना हसताना पाहून शिवानीने विचारलं. काही नाही, आमचं सिक्रेट आहे. विराज स्मिताला टाळी देत म्हणाला. शिवानीने तोंड फुगवलं. अरे वा, किती दिवसांनी आमच्या फुगीने तोंड फुगवलंय. तू वहिनीला फुगी म्हणतोस का? छान हां, अभि आणि प्रज्ञासारखं. आता हे कोण नवीन? विराजने हसतच विचारलं. राहू दे, तुला काहीच माहीत नसतं, आमच्या वहिनीला माहीत असेल. शिवानी अजूनही नाराजीने त्यांच्याकडे पाहत होती.
बरं बाय स्मिता, सांगून टाक हिला आपण काय बोललो ते. मी पण येतो चेंज करून, तुम्ही बसा बोलत. तो त्याचे कपडे घेऊन रूममध्ये निघून गेला. शिवानी स्मितासोबत गप्पा मारत बसली होती. मावशी त्यांच्यासाठी चहा घेऊन आली. विराज अजूनही बाहेर आला नव्हता. मावशी थांब, मी बोलावून आणते त्याला. शिवानी त्याला बोलवायला रूमजवळ गेली. ती नॉक करणार तितक्यात तिला तो काहीतरी बोलत असल्याचा आवाज आला. तिने कान दरवाजाच्या आणखी जवळ नेला. मला तू खूपच आवडतेस. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. नको नको, I love you so much. किती कठीण आहे हे सगळं, कसं बोलावं काहीच समजत नाहीये. तिने थोडंसं दार सरकून पाहिलं. तो आरशासमोर उभा राहून म्हणत होता. कोणासाठी म्हणत असेल हा? नक्कीच देविकासाठी. पण हा तर पहिल्यांदा बोलत असल्यासारखा प्रॅक्टिस करतोय. तिला बोलायचं असतं तर बोलला नसता का तो एवढ्या लांब? शिवानीला मनातल्या मनात विचार करत होती. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे शिवानी. शिवानीने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. मी काहीतरी चुकीचं ऐकलं का? ती विचार करत होती. जाऊ देत, जेव्हा तिच्यासमोर उभा राहीन तेव्हा जे मनात येईल ते बोलून टाकीन. हे असं प्रॅक्टिस करून अजूनच दडपण येतंय मनावर. जातानाच रस्त्यात बोलून टाकतो तिला, तो म्हणाला. शिवानीला काही सुचत नव्हतं. म्हणजे विराजचं माझ्यावर प्रेम आहे? तिने जे ऐकलं त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. पण मनापासून आनंद झाला होता हे नक्की. ती तशीच हसत हसत बाहेर आली. मावशी आणि स्मिता तिच्याकडे बघत होत्या. तिचं कुठे लक्षच नव्हतं. ती स्वतःच्याच धुंदीत होती. वहिनीसाहेब, एवढं लाजायला काय झालं? दादाला बोलवायला गेला होता ना? स्मिताने हसतच विचारलं. अ ते येतोय तो, ती भानावर येत म्हणाली. तिच्या मागून विराजही बाहेर आला. चल शिवानी, निघायचं आता? हो चल. का? थांबा ना अजून काही दिवस. स्मिता उदास होत म्हणाली. अगं आता जायला हवं आम्हाला, पुढच्या वेळेस येऊ हां नक्की. आणि लागला आणि चांगला एक आठवडाभरच राहू. शिवानी तिला मिठी मारत म्हणाली. हो, पण त्याआधी मला लग्नाला बोलवाल? हो नक्की. विराज हसतच म्हणाला. दोघेही बाहेर पडले. विराजने राघवचा निरोप घेतला. स्मिता आणि मावशी भरल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत होत्या. दोघेही गाडीत बसले आणि त्यांना बाय करून निघून गेले. जाताना दोघांनाही मावशीचं गाव डोळे भरून पाहून घेतलं. विराज शिवानीकडे पाहत होता. ती खिडकीतून बाहेर पाहात उगाचच हसायची. तिला कळलं होतं विराज तिला प्रपोज करणार आहे. तिला आठवूनच गुदगुल्या झाल्यासारखं वाटायचं. तो तिला कसं बोलू याचा विचार करत होता आणि अचानक मध्येच त्याची कार बंद पडली. त्याने खाली उतरून चेक करून पाहिलं पण काहीच उपयोग झाला नाही. आता काय करायचं? मावशीकडे परतही जाणार जाता येणार नाही. अर्धा रस्ता तर पार केला आपण. शिवानीने काळजीने विचारलं. तू टेन्शन घेऊ नकोस. ते बघ समोर एक बसस्टॉप आहे. तिथे एक माणूस बसलाय, त्यांना विचारू. विराज आणि शिवानी त्यांच्याकडे गेले. इथून समोर ती चहाची टपरी दिसतेय बघा. त्याच्या मागे छोटंसं गॅरेज आहे. पण ते संध्याकाळी बंद असतं. तरीही एकदा बघा जाऊन. त्याने समोर दिशेत करत सांगितलं. ओके, thank you. Viraj म्हणाला. दोघेही त्या दुकानाजवळ गेले. त्यांचं नशीब म्हणून ते गॅरेज चालू होतं. तिथल्या एका मेकॅनिकला घेऊन ते पुन्हा कारजवळ आले. तुमची गाडी होईल दुरुस्त, पण दोन तीन तास तरी लागतील. तो गाडी चेक करत म्हणाला. हो चालेल, थोडं लवकर होतंय का ते बघाल का प्लीज? मी प्रयत्न करतो पण वेळ लागेल. तुम्ही तोपर्यंत बसा तिकडे. शिवानी चल तिथे चहाच्या टपरीकडे जाऊ. एक एक कप चहा तरी घेऊ. किती वेळा चहा पिलो आपण. तुलाही माझ्यासारखं चहाचं व्यसन लागलंय बहुतेक. शिवानी हसत म्हणाली. हो मग, तुझ्यासोबत राहून राहून. ते दोघेही तिथल्या चहाच्या टपरीजवळ गेले. चहा पिऊन झाल्यानंतर बराच वेळ ते तिथेच बसले होते. शिवानीला तिथे बसून कंटाळा आला. खडूस चल, तिथे मागे बघ किती छान जागा आहे. तिथे जाऊया थोडा वेळ. शिवानी गॅरेजच्या मागे बोट दाखवत म्हणाली. दोघेही तिथे गेले. तिथे खूप मोठमोठी झाडे होती. सगळीकडे हिरवळ पसरली होती. सूर्यास्त होत आला होता. दोघेही उभे राहून ते दृश्य पाहत बसले होते. विराजला वाटलं आत्ताच तिला प्रपोज करून टाकावं. तो तिच्याकडे गेला. तितक्यात जोराचा वारा सुटला. काळ्या ढगांनी गर्दी केल्यासारखं केल्यामुळे सगळीकडे अंधार पसरला आणि पाऊस पडायला लागला. दोघेही पावसात भिजायला लागले. ती आनंदाने पावसात भिजत होती. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. भिजताना किती सुंदर दिसायची ती. त्याला असं वाटायचं पाहतच राहावं तिच्याकडे. यावेळीही ढगांच्या कडकडाच्या आवाजाने ती त्याला जाऊन बिलगली. त्याने हळूच तिला मिठीतून सोडवलं आणि तिच्याकडे एकटक पाहू लागला.
ती लाजून स्वतःला सावरत त्याच्यापासून दूर जाऊ लागली. तसं त्याने तिचा हात धरून आणखीनच जवळ ओढलं आणि तिचा चेहरा त्याच्या ओंजळीत पकडला. तिच्या चेहऱ्यावर लाज, संकोच, भीती अशा सर्व भावनांचा सुरेख संगम दिसून येत होता. तिने तिचे थरथरणारे ओठ उघडून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला तोच त्याने तिच्या ओठावर त्याचं बोट ठेवलं. ती गप्प झाली. ते हरवून गेल्यासारखे एकमेकांच्या डोळ्यात खोलवर बघत होते. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली होती. श्वासांचा वेगही वाढत होता. त्याने अलगद त्याचं बोट तिच्या ओठावरून बाजूला सारलं आणि हळूच त्याचे ओठ तिच्या ओठावर टेकवले. काय चूक काय बरोबर कशाचीही त्यांना जाण नव्हती. फक्त दोन हृदय एकमेकांशी न बोलताच प्रेमाची कबुली देत होते. असाच कितीतरी वेळ निघून गेला. एका गाडीच्या हॉर्नच्या आवाजाने दोघेही भानावर आले आणि एकमेकांपासून दूर झाले. एकमेकांशी नजर मिळवायला सुद्धा त्यांना कसंतरी वाटत होतं. तर आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.